अभिषेक शर्माने मोडला वर्ल्ड रेकॉर्ड. अवघ्या 528 चेंडूत हा खास पराक्रम करणारा ठरला जगातील पहिलाच खेळाडू. तर भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील 5 T20 सामन्याच्या मालिकेतील शेवटचा सामना गाबा येथे खेळला जात होता. या निर्णायक सामन्यात भारताचा युवा सलामीवीर अभिषेक शर्माने एक मोठा विश्वविक्रम आपल्या नावावर केला आहे. या सामन्यात त्याने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वात कमी चेंडूमध्ये 1000 धावा पूर्ण करण्याचा विक्रम रचला आहे. ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मिचेल मार्शने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर भारताकडून सलामीला आलेला अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल या जोडीने संघाला आक्रमक सुरुवात करून दिली. अभिषेकने आपल्या खेळीतील 11वी धाव पूर्ण करताच त्यांनी हा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. तर अभिषेक शर्माने केवळ 528 चेंडूमध्ये आपल्या 1000 धावा T20 आंतरराष्ट्रीय धावा पूर्ण केल्या आहेत. याबाबतीत त्याने ऑस्ट्रेलियाचा खेळाडू टीम डेव्हिडचा विक्रम मोडीत काढला आहे. टीम डेव्हिडने 569 चेंडूमध्ये हा आकडा गाठला होता. या शानदार विक्रमासह अभिषेक शर्माने T20 क्रिकेटमधील आपली स्फोटक फलंदाजी ही क्षमता पुन्हा एकदा सिद्ध केलेली आहे. तर 1000 T20 धावा पूर्ण करण्यासाठी घेतलेले सर्वात कमी चेंडू यामध्ये अभिषेक शर्मा पहिल्या क्रमांकावर आहे. 528 चेंडूमध्ये अभिषेक शर्माने 1000 धावा पूर्ण केलेल्या आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती टीम डेव्हिड. टीम डेव्हिडने 569 चेंडूमध्ये 1000 धावा पूर्ण केल्या आहेत. तर सूर्यकुमार यादवने 573 चेंडूमध्ये 1000 धावा पूर्ण केल्या आहेत आणि फिलिप सॉल्टने 599 चेंडूमध्ये 1000 धावा पूर्ण केलेल्या आहेत.